ओ भाऊ, याला सांगाव, लय जोरात गाडी चालवतो ह्यो.
भाऊ, स्पीड का बादशाह आहे, धूम आहे धूम.
अरे धूम जगायचं नसन मग.
आपल्या माग कोण आहे? जे होईन ते पाहता येईन.
अरे मित्रा, हे जीवन आहे ना खूप अनमोल आहे. या शरीरातला प्रत्येक पार्ट खूप महत्वाचा आहे आणि जर तो निकामी झाला तर त्या जीवनाचा काय उपयोग?
अहो, गाडी माझी, शरीर माझं, तुम्ही का बरं टेन्शन घेऊ राहिले?
मित्रा, तुला काय समजायचं ते समज. असं घडू नये. जर तुझ्या हातून जर चुकून एखादा अपघात झालाच तर समोरचा एखादा निष्पाप, एखाद्या आई वडिलाचा म्हातारपणाचा आधार तू संपवू शकतो, एखाद्या स्त्रीचं कुंकू पुसू शकतो आणि एखाद्या तान्ह्या लेकराचा बाप हिरावू शकतो. मग घरातला एखादा करता पुरुष गेल्यावर त्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कसा पसरतो हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे.